मित्रांकडून विचारणा केली जात होती की नाफेडच्या माध्यमातून हरभरा खरेदी नोंदणी आहे ते कधी सुरू होणार आहे. तर फायनली मित्रांनो आजपासून जे आहे ते हरभरा नोंदणी जी आहे ते nafed अंतर्गत खरेदी सुरू झालेली आहे. तर यासाठी शेतकरी मित्रांना आपली नोंदणी करून आपला जी काही शेतमाल आहे ते हमी भावावरती विकता येणार आहे. तर या संदर्भातली संपूर्ण अशी माहिती, यासाठी ऑनलाईन अर्ज वगैरे कशा पद्धतीने करायचा आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागतात इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती आणि हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला तर आपले जे कोणी या ठिकाणी हरभरा उत्पादक शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात samarth online YouTube. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर हमी भावावरती तुमचा जे काही हरभरा असेल ते विकायचा असेल nafed अंतर्गत, तर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी नोंदणी करणं गरजेचं आहे. तर नोंदणी मित्रांनो तुम्ही दोन पद्धतीने करू शकता. तुमच्या तालुक्याला किंवा तुमच्या जिल्ह्याला किंवा मग तुमच्या गावापासून जे काही जवळ असेल खरेदी केंद्र असेल nafed गावापासून जे कोणतं नाफेडचं केंद्र असेल जवळचं, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची जे काही नोंदणी आहे ते साठी करू शकता नाफेडमध्ये. आणि दुसरा पर्याय आहे ते ऑनलाईन पद्धतीने सुद्धा करू शकता. यासाठी तुम्हाला तुमचा आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि सातबारा अशा पद्धतीचे 3 डॉक्युमेंट लागणार आहेत. मित्रांनो, पहिल्या प्रोसेस मधून तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही जवळच्या सेंटरला भेट देऊन तुमची नोंदणी आहे ते करून घेऊ शकता. दुसरी जी काही पद्धत आहे ते ऑनलाईन पद्धत आहे. ऑनलाईन तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ऑनलाईन हरभरा नोंदणीसाठी कशा पद्धतीने नाफेडवरती नोंदणी करायची आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. आणि यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी या अगोदर जसं की तूर असेल किंवा मग सोयाबीनसाठी असेल नोंदणी केली असेल आणि मालसुद्धा विकला असेल, तर अशा शेतकऱ्यांना डायरेक्ट या ठिकाणी प्रोफाईलमध्ये लॉग इन करून डायरेक्ट स्कीम अप्लाय करायची आहे. आणि जे शेतकरी पहिल्यांदाच आले आहेत किंवा याआधी त्यांनी कधीही nafed अंतर्गत किंवा नाफेडवरती नोंदणी केली नाही, त्या शेतकऱ्यांना खाली कमेंटमध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे मी, त्या व्हिडिओ तुम्हाला आधी पाहायचा आहे आणि तो व्हिडिओ पाहून तुमची प्रोफाईल कंप्लीट करायची आहे, अकाउंट कशा पद्धतीने तयार करायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण प्रोसेस तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तुमची एकदा प्रोफाईल कंप्लीट झाली आणि संपूर्ण माहिती भरून झाली, जसं की बँक डिटेल असेल, लँड डिटेल असेल, पर्सनल डिटेल असेल, ही माहिती तुम्ही भरली की मग डायरेक्ट तुम्ही स्कीम अप्लाय करू शकता. आता जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी आधी सोयाबीन आणि जे काही तूर असेल याच्यासाठी नोंदणी केली असेल त्या शेतकऱ्यांना डायरेक्ट मोबाईल नंबर टाकून OTP टाकून लॉग इन करायचं आहे आणि डायरेक्ट स्कीम अप्लाय करायची आहे, ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि जे शेतकरी नवीन आहेत, ज्यांनी या वेबसाईटवरती कधीच अकाउंट उघडलं नाही, कधीच त्यांची माहिती भरली नाही, प्रोफाईलसुद्धा कंप्लीट केली नाही, त्यांना आधी आपली प्रोफाईल तयार करायची, अकाउंट तयार करायचं आहे, नंतर स्कीम अप्लाय करायची आहे. हा ही महत्त्वाची अशी माहिती होती. हरभरा नोंदणीसाठी कशा पद्धतीने नोंदणी करायची, कशी स्कीम अप्लाय करायची त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, बरेच जण विचारतात की हमीभाव सध्या काय चालू आहे. तर या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला सर्व शेतमालाचे हमीभाव इथे पाहायला मिळतात. सरकार आपल्याकडून कोणत्या भावाने खरेदी करते शेतमालाची ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशनवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर त्यानंतर इथे मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. तुम्ही खाली दिलेला जो काही व्हिडिओ आहे तो पाहिला असेलच असं मी समजतो. आता इथे कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं. त्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं आहे प्रोफाईल कशी कंप्लीट करायची. आता लॉग इन झाल्याच्यानंतर आता माझ्या केसमध्ये इथे ऑलरेडी माझी प्रोफाईल कंप्लीट आहे म्हणून इथे बेसिक डिटेलमध्ये माहिती दाखवत आहे. काही माहिती ब्लर करतो प्रायव्हसी पॉलिसीमुळे. बँक डिटेलवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही बँकची जी माहिती टाकली असेल तर खाली दिसणार आहे. पर्सनल माहिती टाकली असेल तर ते फार्मरची माहिती खाली दिसणार आहे ॲड केल्याच्यानंतर. तर अशाच पद्धतीने बँकेची माहितीसुद्धा खाली इथे आलेली आहे. त्यानंतर लँड डिटेलसुद्धा आलेली आहे. जर तुम्ही माहिती भरली असेल तर नक्कीच तुमची माहिती अशा पद्धतीने तुम्हाला दिसणार आहे. हे तुमची प्रोफाईल झाली. त्यानंतर प्रोफाईल कंप्लीट झाल्यानंतर लेफ्ट साईडला स्कीम सिलेक्शन नावाचं ऑप्शन आहे, यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे स्कीम सिलेक्शनमध्ये एक नवीन ऑप्शन ॲड झालेलं दिसणार आहे. या ठिकाणी पाहू शकता 2025 रब्बी PSS chana procurement रब्बी 2025 हा एक ऑप्शन नवीन ॲड झालेला आहे. आणि आधी तुरीचा ऑप्शन होता, आता त्याच्यावर चनाचा ऑप्शन आलेला आहे. आता इथे जे काही गोल असा ऑप्शन आहे, सर्कल आहे, या सर्कलवरती टिक करून तुम्ही तुमची स्कीम अप्लाय करू शकता. त्यानंतर दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला स्कीम सिलेक्शनमध्ये यायचं आहे. पुन्हा एकदा इथे आल्यानंतर इयर सिलेक्ट करायचा आहे 2025 आणि सेशनमध्ये रब्बी सिलेक्ट करायचा आहे. चनाचं तुम्हाला जे काही ऑप्शन आहे ते दिसून जाईल. त्यानंतर खाली इथे गोल रंगाचा ऑप्शन आहे, इथे टिक करायचा आणि सबमिट करायचं आहे.
सबमिट केल्याच्या नंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा पद्धतीचा ऑप्शन येईल आणि यामध्ये तुम्हाला जे काही बेसिक प्रोफाईल नावाचं ऑप्शन आहे, इथून तुमची प्रोफाईल सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर जे काही बँक डिटेल आहे ते बँक डिटेलसुद्धा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहे. व्ह्यू करून पाहायचं असेल तर पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली सेंटर नेम सिलेक्शनसाठी ऑप्शन येईल आणि यामधून तुम्हाला तुमच्या गावापासून जे काही जवळचं सेंटर असेल, तुमच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं किंवा तुमच्या गावापासून जे काही जवळ असेल खरेदी केंद्र असेल नाफेडचं, ते तुम्हाला त्या केंद्राचं नाव या ठिकाणी सर्च करायचं आहे. जसं की तुम्ही त्या सेंटर गावाचं किंवा जसं तुम्ही केंद्राचं नाव टाकसाल तसं तुम्हाला त्याच्या बाजूला कोड दिसेल आणि त्यानंतर जी काही बाकीची माहिती जी काही PACSमध्ये ऑटोमॅटिक माहिती येऊन जाईल. आणि त्यानंतर खाली इथे चेकबॉक्स दिसेल, या चेकबॉक्सवरती टिक करायचं आहे. तुमची लँड डिटेल दाखवेल, लँड डिटेल तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती टिक करायचं आणि सबमिट हिरव्या रंगाचं ऑप्शन आहे. ही लँड डिटेल एकदा चेक करून घ्यायची असेल तर पाहू शकता. कम्युनिटीसुद्धा चेक करून घ्या, चनासाठीच आपण फॉर्म भरत आहोत. आणि त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही सबमिट करसाल तुमची काही रिक्वेस्ट आहे ती सबमिट होईल आणि एक ॲप्लिकेशन ID तुम्हाला मिळणार आहे आणि ॲप्लिकेशन ID तुम्हाला इथे मेसेजसुद्धा येणार आहे. ओकेवरती क्लिक करायचं आहे. याची तुम्ही प्रिंटसुद्धा काढू शकता. ही अशा पद्धतीची पावती तुम्हाला मिळणार आहे आता आणि ही नंबरसुद्धा मिळणार आहे, ॲप्लिकेशन ID. आता आपला जे काही फॉर्म आहे तो सबमिट झालेला आहे. काही दिवसांनी हे फॉर्म तुमचा ॲक्सेप्ट होईल आणि त्यानंतर तुम्हाला कमोडिटी किंवा धान्य घेऊन तुम्हाला बोलवण्यात येईल. आता माय जे काही ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये तुम्ही आल्याच्यानंतर जे काही ॲप्लाइड नावाचं सेक्शन आहे, या सेक्शन अंतर्गत तुम्ही जे काही आत्ता फॉर्म भरलेला आहे ते तुम्हाला इथे दाखवेल. डाउनलोडवरती किंवा रिसिप्टच्या खाली क्लिक करून तुम्ही PDF download करू शकता आणि व्ह्यूवरती क्लिक करून जे काही फॉर्म भरलेला आहे त्याची माहिती तुम्ही व्ह्यू करून पाहू शकता. अशा पद्धतीने हे आता जे काही फॉर्म आहे आपला सबमिट झालेला आहे. याचा स्टेटस काही दिवसांनी हे जेव्हा ॲक्सेप्ट होईल फॉर्म तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर ॲक्सेप्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही जी काही आता स्कीम अप्लाय केली ती ॲक्सेप्ट ऑप्शन अंतर्गत तुम्हाला दिसणार आहे. आणि त्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला धान्य घेऊन तिथे बोलावण्यात येईल, तेव्हा तुम्हाला जे काही न्यावं लागेल आणि तुमचं तिथं जे काही मोजणी वगैरे होईल, काटा होईल आणि त्यानंतर तुम्हाला त्याची पावती मिळेल आणि काही दिवसांनी ते तुमच्या अकाउंटला पैसे या ठिकाणी पाठवण्यात येतात. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा काही ऑप्शन इथे दिलेले आहेत. जसं की या ठिकाणी लेफ्ट साईडला मेन होमपेजवरती आल्याच्यानंतर या ठिकाणी फार्मर शेड्युलिंग नावाचं ऑप्शन आहे आणि त्याच्याच खाली जी काही पेमेंट डिटेल आहे या पेमेंट डिटेलवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही ज्या तुमचं जर या ठिकाणी खरेदी झाली असेल धान्याची तर ते स्कीम तुम्ही सिलेक्ट करून तुमच्या जी काही पेमेंटचं स्टेटस असेल ते स्टेटस चेकबॉक्सवरती टिक करून गोल रंगाच्या स्कीम समोरच्या आणि सबमिटवरती क्लिक करून तुमच्या पेमेंटचं स्टेटस पाहू शकता. आता या केसमध्ये काही पेमेंटचं नाही आहे म्हणून या ठिकाणी दाखवणार नाही. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर तुमचा जी काही शेतमाल आहे नाफेडच्या माध्यमातून विकायचा असेल, आता सध्या जी काही हरभरा आहे याची खरेदी सुरू आहे, तर यासाठी अशा पद्धतीने नोंदणी करायची होती. काही अडचणी असेल तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.